एकोणीसला एकोणीसला आमदार झाल्यानंतर यांनी आमच्या गावामध्ये ज्या आमच्या ज्या कार्यकर्त्यांनी यांना खांद्यावरती घेऊन अख्ख्या गावभर मिरवलं, रात्राचा दिवस रात्र करून यांना गावातून लीड मिळवून दिलं, यांना सोडून देऊन ज्यांनी विरोधात बूथ लावलं होतं यांना डोक्यावरती घेतलं. आणि ही प्रवृत्ती इतकी माजवली आमच्या गावामध्ये की आमच्या गावात या पंचक्रोशीत सगळ्यांना माहीत असेल की आज आजच्या घडीला दोन यात्रा भरतायत. याचं फक्त एकमेव कारण हे माजी आमदार आहेत. यांनी नको त्याला बळ दिलं आणि नको त्याला बळ देऊन ह्या आमच्या चोंभुत गावाची जी एकी आहे, धार्मिक धार्मिक म्हणा, सामाजिक म्हणा, पूर्ण आमच्या गावामधील जे काय राजकीय वर्चस्व होतं हे पूर्ण नेस्तानाबूत केलं आणि नको त्यांना बळ दिलं. तर हेच जर आपण आज जर आपल्याकडनं काही चूक घडली तर हे जिल्हा पातळीवरती होणार आहे. आज आम्ही चोंभुत आणि शिरापूर, मस्केवाडी, आळकुटी ह्या पंचक्रोशीत राहतो. आज आम्ही गावागावात भांडतोय, उद्या आम्ही मस्केवाडी आणि चोंबूतमध्ये भांडणार आहे आणि भविष्यात शिरापूरमध्ये भांडणार आहे. हे जर ही प्रवृत्ती आत्ताच नाही थांबवली तर या अख्ख्या तालुका, जिल्हा, पूर्ण नगरमध्ये हे लोन पसरणार आहे. यासाठी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की ही प्रवृत्ती आपण थांबवली पाहिजे. आणि यासाठी येत्या तेरा मेला आपल्याला कमळ या बटनावरती एक शिक्की मतदान करून आपल्याला पारनेरमधून बहुमताने आपल्याला दाखवून द्यायचं आहे की सु ही जी प्रवृत्ती आहे ही आम्हाला नको आहे. आणि माझं तर मत राहील सर्व पदाधिकाऱ्यांना की ही जी पर, पर, परिस्थिती आहे पारनेर तालुक्याची ही जिल्हाभर पोहोचवण्यासाठी जी काय आमची मदत लागेल, काय मेळावे अरेंज करायचे असतील किंवा आमची काय मदत लागेल, आम्ही नक्कीच पारनेर तालुक्याची जी काय घडलेली की आम्ही जे काय भोगलंय हे मांडायला आम्ही तुमच्या सोबत येऊ. कधी आम्हाला बोलवा, आम्ही नक्कीच येऊ. मी आज पहिल्यांदाच इथं बोलतोय एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती, पण जी काही तळमळ आहे माझ्या ज्या गावाचं वाटोळं झालंय हे जिल्ह्याचं व्हायला नको. माझ्या ज्या गावाचं वाटोळं झालंय, आमच्या गावामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, जिल्ह्यात देशात नाव गाजवलेलं आहे, पण ह्या व्यक्तींना यांनी खोडा घातला का तर जातीवाद पोचवायचा होता यांना. कुठं नेणार आहे तुम्ही पारनेर, कुठं नेऊन ठेवलाय आणि कुठं तुम्ही आता जिल्हा घेऊन जिल्हा घेऊन बसलायत, जिल्हा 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 चाललाय. तुम्हाला एक सांगतो, दिल्लीत गोंधळ आणि गल्लीत मुजरा याच्यामधला जो नारायण वाघमारे म्हणून एक कॅरेक्टर आहे मकरंद अनासपुरे यांनी केलेलं, सेम हे कॅरेक्टर आहे. जो येईल तो माझा, जो येईल तो माझा, सगळे देव माझेच. वेळ आली ना कोणताच देव यांना कामाला येणार नाहीये.
म्हणून सांगतो की येत्या तेरा तारखेला माझी कळकळीची विनंती आहे की गावागावातले जे काही वाद आहेत हे केवळ आणि केवळ ह्या प्रवृत्तीमुळे पोचले गेलेले आहेत, तर ही प्रवृत्ती नष्ट झाली पाहिजे. येत्या तेरा तारखेला तुम्ही बहुसंख्य मताने आपल्या परिवारातल्या नातेवाईकांना जेवढं होईल तेवढं तुम्ही समजून सांगा की नाही, ही आपल्याला मोदी साहेबांना निवडून द्यायचं, हे काय तालुक्याचं नेतृत्व निवडायची, गल्लीतलं नेतृत्व निवडायची निवडणूक नाही आहे. आपल्याला देश पातळीवरती आपला उमेदवार निवडून न्यायचा आहे. आणि जे काय मोदी साहेबांनी, माझा तर अनुभव असा आहे, माझे बरेचसे नातेवाईक परदेशात आहेत किंवा काय, तर ते म्हणतायत की आम्हाला जे काय पाहायला मिळतंय परदेशातलं चित्र की खूप मोदी आल्यानंतर जे काय आम्हाला रिस्पेक्ट मिळतो बाहेरच्या देशामध्ये तो या आधी कधीही मिळत नव्हता. मोदी आल्यानंतर, मोदी साहेबांच्या आल्यानंतर जो काय आम्हाला आज रिस्पेक्ट मिळतोय तो इथून मागे मिळत नव्हता. त्यामुळं जगाव जगात आपलं नाव उंचवलंय आणि त्या नाव उंचवल्यात आपला काहीतरी खारीचा वाटा असावा अशी माझी विनंती आहे. आणि गावागावातील जे काय आपले राजकारण गटातटाचे असतील ती विसरून जा आणि आपल्या येत्या तेरा तारखेला परत परत मी सांगतोय, चूक करू नका. कमळ या बटनावरती तुम्ही एक शिक्की मतदान घडवून आणा. काही चुकलं असेल तर माफ करा. धन्यवाद.